हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहात? मजेत आहात? हा हा मजेतच राहावं, हसत राहावं आणि मस्त एकशे एक रेसिपी बघून बनवावं. मी आज VegBiryaniRecipe आणलेली आहे, ते नक्की बघा. आणि कशी सामग्री आहे चला बघूया. फ्लावर घेतलेला, फ्लावर, बटाटा हे घेतलेला आहे. याला आपण धुवून घ्यायचं, धुवून घ्यायचं याला स्वच्छ दोन वेळा धुतलेला आहे. शेंगदाणे घेतले थोडे, एक टमाटर, चार मिरची आणि कोथिंबीर घेतलेले आहे. हे तांदूळ घेतलेले आहे, लांब आहे बघा. हे VegBiryani बनवत आहे आपण. याला स्वच्छ धुवून बॉईल करून घेणार आहे. हे बॉईल करून घेतलेलं आहे, पाणी चाळणीनं गाळून घेतलेलं आहे. तर बघा किती फडफडीत मोकळा आणि मस्त झालेला आहे. आता चला आपण याला तडका देऊया. कढाई ठेवलेली आहे, केलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे, गरम झालेली आहे. त्यामध्ये तेल घालायचं. गरम झालं का बघूया. मोहरी घालत आहे यामध्ये. मोहरी तडतडीत फुटली तर मस्त झाली म्हणायचं. एक चम्मच मोहरी घातलेली आहे, एक चम्मच जिरा घातलेला आहे. होऊ द्यायचं. बघा कसा तडतडीत फुटत आहे. याची टेस्ट फुटल्याच्या नंतर छान येते. लसण जिरा अद्रकचा पेस्ट थोडा घातलेला आहे. गरम मसाला, धने पावडर, थोडं लाल मिरची पावडर थोडंच घालत आहे. कलरसाठी हळद, एक चम्मच छोटा कांदा मसाला, बिर्याणी मसाला वे हे घातलेला आहे. बाकी मसाल्याची जास्त गरज नाही आहे. मी जिरा पावडर आणि धने पावडर थोडा छोटा चम्मच. हे बघा आता यामध्ये बटाटा आणि फ्लावर घातलेला आहे. याला तेलामध्ये छान असं मस्त हलवून घ्यायचं. मसाले पूर्ण याला लागून मस्त पेस्ट बनते. तेलामध्ये बटाटा झाला तर छानच लागते, कारण आपण चा तांदूळ बॉईल करून घेतलेले आहे.
हिरवी मिरची घातलेली आहे बघा. आणि यामध्ये जे वाटाणे घेतलेले होते ते वाटाणे घातले. एक टमाटर घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. शेंगदाणे, पूर्ण मसाले याला लागणार आणि मस्त छान टेस्ट येण्यासाठी याला तेलातनी होऊ द्यायचं. नुसार मीठ घालायचं. याला तेलामध्ये थोडं नरम होऊ देत आहे. सोप्यात सोपी रेसिपी आणि खूप टेस्टी. सायंकाळी आपण जॉबहून येते किंवा दिवसभर कामाने दमून जाते, तर ही रेसिपी नक्की बघा आणि बनवून मस्त किती टेस्टी आहे म्हणून बनवून नक्कीच. भात आपण बॉईल केलेला होता ते घालत आहे, परतून घेत आहे, कारण हे भाज्या लवकरच शिजणाऱ्या असते म्हणून त्याला जास्त तेलात नाही होऊ द्यायचं, थोडंच होऊ द्यायचं. तर भातासोबत थोडं वाफे वाफून भात घेतला का बरोबर होणार. यामध्ये कोथिंबीर घालणार, त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. बघा किती कलर छान आला आणि भात दिसायला किती सुरेख आणि मस्त दिसत आहे. दोन ते तीन मिनिटं कव्हर करून ठेवूया. आता काढून घ्यायचं, बघूया. हां, कव्हर काढलेला आहे, कसा झाला तर बघूया. मस्त झालेला आहे, रेडी झालेला आहे भात. काढून घेऊया. हे रेडी झालेली आहे. आता हे काढून घेऊया. बघा, एक वेळा व्हिडिओ बनवून बघा, बघा आणि नक्कीच बनवा. रेडी आहे बघा, किती छान आणि टेस्टी बनलेली आहे, खूपच टेस्टी. त्यासोबत मिरची, लिंबा अधिकच वा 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 वा, काय मस्त लागत आहे हे. एक वेळा नक्की माझा व्हिडिओ बघा आणि VegBiryani नक्कीच बनवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. Thank.